नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. कोणतंही वाटण न वापरता बनवलेली ही चमचमीत आणि झणझणीत अशी ही मटकीची रस्सा भाजी. मग पाहूया काय काय लागले साहित्य आणि वेळ न वाया घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि त्याचा पाहूया संपूर्ण व्हिडिओ. मटकीची रस्सा भाजी रेसिपी. मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी भिजवताना अगदी थोडेसे मी याच्यामध्ये हरभरे घातले होते, थोडीशी चव एक वेगळी येण्यासाठी. आपण आता आधी मटकी भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवा आणि बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनटं ही मटकी भाजून घ्या. त्यातील जो उग्रवास असतो मटकीचा तो निघून जातो आणि मटकी भाजल्यानंतर ना भाजून केली की छान अशी मटकीला चव येते. म्हणून कधीही मटकीची भाजी करताना आधी अशी भाजून घ्यायची आणि नंतर मग ती रस्सा भाजी किंवा सुकी भाजी त्याची तुम्ही बनवू शकता. तरी ते आता छान आपली मटकी आता भाजत आहे मी. सर्वच जण आवडीने खातील अशी ही आजची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे, मटकीची रस्सा भाजी. तर आता इथे छान मटकी आपली भाजून झालेली आहे. भाजून झाल्यानंतर ही मटकी एका डिशमध्ये काढून घ्या. तर मटकी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये तेल घाला. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घाला. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घाला. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घाला. बारीक चिरलेला कांदा घाला. कांदा तेलामध्ये थोडासा तांबूस कलरचा होईपर्यंत भाजून घ्या. म्हणजे खाताने कांदा आपला तो कचकच लागत नाही, म्हणून छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर टमॅटो घाला. टमॅटोही तेलामध्ये छान असा भाजून घ्या. कांदा टमॅटो व्यवस्थित भाजून झाल्यानंतर बाकीचे सर्व मसाले घालायचे. तर आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला, एक चमचा धना पावडर घाला, अर्धा चमचा गरम मसाला घाला, लाल मसाला घाला. सर्व तेलामध्ये तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. असा तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्या. त्यानंतर आपण जी भाजलेली मटकी आहे ती घालायची आणि तीसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची, छान अशी परतून घ्यायची. आणि नंतर आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर गरम पाणी घाला. गरम पाणी घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. चमचमीत आणि झणझणीत मटकीची रस्सा भाजी. दोन मिनटासाठी आपण आता याच्यावरती झाकण ठेवा. मटकी आपण भाजून घेतलेले आहे त्याच्यामुळे पटकन आता शिजले जाते. तरी ते दोन मिनटं झालेले आहेत आणि छान असा मटकीच्या रस्सा भाजीचा आपला खमंग वास सुटलेला आहे असा. तर आता आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे आणि छान अशी पहा तुम्ही शिजलेली आहे मटकी आपली. आपण आता थोडीशी वरून कोथिंबीर घालूया आणखी आणि डिशमध्ये आपण ही भाजी सर्व करूया. तर पहा छान अशी तर्री आलेली आहे आणि कोणतंही वाटण न वापरता भाजी आपली किती छान दिसत आहे. मटकीची रस्सा भाजी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर इथे आता डिशमध्ये मी भाजी ही सर्व करत आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा छानपैकी असं वरून मस्त फरसाण, कांदा, कोथिंबीर, बारीक शेव घालून सुद्धा तुम्ही ही भाजी गरम गरम खाऊ शकता. मग कोण कोण बनवणार अशा पद्धतीने मटकीची रस्सा भाजी? वरून अशी कोथिंबीर घाला आणि तयार झालेली आहे आपली इथं झणझणीत आणि चमचमीत अशी मटकीची रस्सा भाजी. सर्वच जण अगदी बोटं चाटून खातील अशी ही मी दाखवलेली आहे माझी आजची रेसिपी मटकीची रस्सा भाजी. मग आवडली तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेलचं बटनही दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.